व्हिडिओ काढशील ना जाताना? ओके, आता स्टॉप कर. नमस्कार, आजच्या या स्पेशल ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज माझ्यासोबत आहे स्पेशल व्यक्ती आपली सारा. म्हणजे सारा म्हणजे माझे मोठे बंधू संतोष कलंबे यांची मुलगी. आणि आम्ही चाललो आहे आमशेतला. आमशेतला म्हणजे मी आज चाललो आहे सूप घेऊन आमशेत या गावी बहिणीकडे चाललो आहे. फोन असतोय हाताशी येईल का? तर आजचा आमचा ट्रॅव्हल ब्लॉग आहे आणि आमच्यासोबत आज आहे सारज खापरेची हिमालया. हे बघा, ही हिमालया गाडी आहे. आणि आज आम्ही चाललो आहे जेवणासाठी आणि सूप घेऊन चाललो आहे आमच्या ताईकडे, संगीता ताईकडे आमशेत येथे. ताईचं नाव आहे सीमा संदीप खापरे, आमशेत. आणि आज आम्ही चाललो आहे सारा सोबत. चला आमचा प्रवास आपण बघूया. आम्ही संदेरी क्रॉस केलं आहे, पाऊस पण जास्तच आहे थोडाफार. आणि चला निघूया, भेटूया आम आपण आमशेत येथे. आता ऑन आहे ना?
हो आहे.
इकडे दाखव मंदिराकडे, दोन साईडला.
इकडे जा.
हा.
एक मिनिट रे,
अशी गाडी जाम
थांब थांब, हातात. तर हे आहे आमशेतचं गाव, माझ्या बहिणीचं घर.
ए तुला काय पाहिजे तो घे खा. ए खिचडी देऊ काय?
चला निघूया.
ओ आली
बाय.
हा बाय.
आली आली.
रिया रिया
ए अरे इकडे बाय या.
ये लवकर ये, लवकर ये.
काय काय
बघाले. हा हा चला चला चला
हो,
यार
चला.
मी कशी आली धावत, काय दाखवते दीदी तर उठून गेली.
युट्यूब. आमचं डेकोरेशन बघा मस्त.
आमचं डेकोरेशन खराब झालं आहे, बोलत जा.
हे बघ, हे पडलं ना आमचं, हे पडलं ना आमचं, मस्त होतं हे.
ओके. हां हां.
नमस्कार. तर अशा तऱ्हेने आमचा बहिणीला जो सूप देण्याचा कार्यक्रम संपन्न झालेला होता आणि मी जेवण वगैरे तिथून निघालो आहे. तर आजचा ब्लॉग आता मी इथे संपवतो आहे. कसं वाटलं ते सांगा. धन्यवाद.